या वाटा मज दावया सुभटा. शूरानी धीर स्वामी काजी तू सादर, काय भक्तीची या वाटा मज दावया सुभटा. तुका म्हणे रुद्रांजनीची ये कुमरा, काय भक्तीची या वाटा मज दावया सुभटा. मस्तक हे पायावरी तुम्हा भाविक भक्तांच्या. प्रभु रामचंद्र भगवान की जय.
ऐका, वाचक सूचक मंडळीला विनंती, अर्जंट गरज असली तर जा, पण खिशात जर बारका फोटो असेल तर आम्हाला देऊन जा, मेहरबानी. त्याची आम्हाला शक्तीसाठी गरज आहे. असला तर आणा, नाही तर नंतर येता वेळेस आणा. अर्जंट गरज असली तर जा, नसाल थांबायची वेळ असली तर थांबा, मुकाट्या जाऊ नका, आम्हाला कल्पना द्या. प्रभू रामचंद्र भगवान की जय.
बांधिला देखून.